आपले रिलेशन्स कसे आहेत? सगळे रिलेशनशिप्स जे जुळतात ते थोडे दिवस एकदम चांगले आणि त्याच्यानंतर काही दिवसांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद आणि नंतर एकमेकांचं तोंडही बघायचं नाही, अशा दिशेने तर आपले रिलेशनशिप्स प्रवास करत नाही आहेत. आपलं वैवाहिक जीवन कसं आहे, वैवाहिक जोडीदाराशी आपली किती जवळीक, किती आत्मीयता, किती बॉन्डिंग आहे, या गोष्टींवरून आपल्याला शुक्र ग्रह कुंडलीत कसा बसलाय, स्ट्रॉंग आहे, वीक आहे, शत्रूच्या घरात आहे, त्याची शुभफळं मिळत आहेत का नाही, या गोष्टी न कुंडली बघता देखील आपण सांगू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये एकूणच ज्या स्त्रियांचा रोल आहे, आपल्या घरातल्या असतील, शेजारचे असतील, आपल्या ऑफिसमध्ये असतील, आपल्या नातेवाईकातल्या, यांच्याशी आपलं कसं ट्युनिंग जमतं या गोष्टीवरून देखील आपल्याला शुक्र ग्रह कुंडलीत कसा आहे व्यक्तीचा हे आपल्याला कळतं. स्वच्छता आपल्याला किती आवडते, आपण घाणीमध्ये सुद्धा राहू शकतो का, या गोष्टीवरून देखील आपल्याला शुक्र ग्रह व्यक्तीचा कुंडलीत कसा आहे हे आपल्याला कळतं.
ज्योतिष साक्षर मोहीमला आपला पाठिंबा द्यावा आणि भारताचे अमूल्य शास्त्रांचा मूळ गाभा प्रचार अभियानात सामील व्हा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. नमस्कार फाउंडेशन परिवार. प्रत्यक्ष भाव बलशाली व प्रत्येक स्थानचे शुभ फळ मिळविण्यासाठी शास्त्रोक्त, पुराणोक्त, साधे पण लाईफ चेंजिंग रिझल्ट्स देणारे सरळ उपाय जाणून घ्या आणि प्रत्येक स्थानाचं महत्त्व आणि रहस्य उलगडणारे भाष्य श्री सुहास जोशी यांच्या मार्गदर्शनातून.
नमस्कार, मी सुहास वसंत जोशी पुनश्च आपलं तथास्तु चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्योतिष साक्षर मोहीमच्या अंतर्गत आता जी आपण ग्रहांची ओळख करून घेतोय तर त्याचचा पुढचा भाग शुक्र ग्रहाला आज आपण त्याचे ॲट्रिब्यूट्स, त्याची एनर्जी आणि कुठल्या लाईफचे आपले क्षेत्र शुक्रग्रह गमन करतो हे आपण बघूयात. आज गुरुग्रह हा एक गुरु आहे, तसाच शुक्रग्रह देखील एक मोठा गुरु आहे. ज्ञानाच्या बाबतीत दोघांचाही एकमेकांना म्हणजे तोडीस तोड असे ज्ञानाचे हे भंडार आहेत. पण गुरुग्रह हा पूर्णपणे सात्विक ग्रह आहे आणि त्यामुळे देवतांनी गुरुग्रहाला आपलं स्वामी समजलंय. आणि शुक्रग्रह काही थोडंसं आपलं ते मनासारखं करतात, काही नियम नियमावली त्यांची जास्ती ते मानत नाहीत. आणि काही ग्रंथांमध्ये असंही लिहिलं आहे की ते मदिरापान करत होते, त्यामुळे जे देव लोक होते तर त्यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की आम्ही तुम्हाला गुरु समजतो, पण तुम्ही हे मदिरापान करताय, तर या गोष्टींमुळे आज आमच्या स्वतःच्या श्रद्धेला कुठेतरी ठेस लागते, पण शुक्रग्रहाने त्यांच्या बोलण्यामुळे मी या गोष्टी बदलील हे कदापि होणार नाही असं बजावून सांगितल्यावर मग देवतांनी गुरुग्रहाला आपलं गुरु त्यांनी समजलं आणि पुढे गुरूंकडूनच जे काय त्यांचं गायडन्स आहे त्यांच्याकडून ते घ्यायला लागले. आणि शुक्रग्रहाकडे मग दानव, शैतान हे जे काही लोक होती तर ते गुरु शुक्राला त्यांनी बनवला आणि शुक्रग्रहाला जोही माझ्याकडे येणार आहे मी त्याला ज्ञान देणार आहे. तर या तत्वावर शुक्रग्रहाने आज दानवांचा गुरु शुक्राचार्य यांनाच आपण शुक्रग्रह म्हणून आपल्या नवग्रहांच्या मालिकेमध्ये बघतो. शुक्रग्रहाचं आधिपत्य देव महालक्ष्मी आहे. महालक्ष्मी मातेची आराधना करून शुक्रग्रहाचे संपूर्ण आपल्याला शुभफळं मिळवता येतात. शुक्रग्रह मुळात प्रेमाला दाखवतो. आज आयुष्यामध्ये आपल्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत याच्यावरून कळतं की शुक्रग्रह कुंडलीत किती मजबूत स्थितीत आहे. आज प्रेमामध्ये आपल्याला धोका मिळतोय. काही लोक उगीचच जवळीक साधतात आपल्याशी, गोड गोड बोलतात, पण त्यांच्या डोक्यात काही वेगळेच कारस्थान सुरू असतात. ते आपला उपयोग करून घेतात, तात्पुरती आपल्याला एक जवळीक दाखवतात, प्रेम दाखवतात, जिव्हाळा दाखवतात आणि त्यांचं कार्य सिद्ध करून ते निघून जातात. तर हे शुक्रग्रहची स्थिती समजा कुंडलीमध्ये वीक आहे तर त्यावेळेस या घटना वारंवार व्यक्तीच्या जीवनामध्ये घडत असतात. शुक्र मुळात पुरुषाच्या कुंडलीमध्ये त्याच्या होणाऱ्या पत्नीला दाखवतो, त्याच्या प्रेमिकेला दाखवतो. तसंच स्त्रीच्या कुंडलीत त्या स्त्रीचा प्रेमी जो आहे त्याला देखील शुक्रग्रहच दर्शवतो. आज प्रेमासाठी name, fame, acting, glamour, jewellery, valuable things, currency या सर्व गोष्टी शुक्रग्रहाकडे येतात. आज शुक्रग्रह क्रिएटिव्हचा देखील कारक आहे. तर क्रिएटिव्ह वर्क जिकडे येतं तिथे शुक्रग्रहाचं मोठं प्रभुत्व आपल्याला बघायला मिळतं. आज जी संतती व्यक्तीला होते तर ती देखील शुक्रग्रहावर डिपेंड आहे. कारण शुक्राणू, आपले स्पर्म्स, हे शुक्रग्रह किती बलवान आहे त्याच्यावर आपल्या शुक्राणूंमध्ये किती ताकद आहे हे डिपेंड आहे. तर शुक्रग्रह कुंडलीत वीक आहे तर संतती होण्यामध्ये भरपूर व्यक्तीला अडचणी येतात, अडचणींचा सामना करावा लागतो, काही ना काही ट्रीटमेंट घ्यावी लागते.
आता शुक्राचार्य हे जे गुरुग्रहासारखेच त्यांच्या तुल्यबळ असलेले ज्ञान त्यांच्याकडे होतं, पण मी असं म्हणेल की गुरुग्रहापेक्षा त्यांच्याकडे जास्त ज्ञान होतं, कारण त्यांच्याकडे मृत संजीवनी होती की व्यक्ती मेला तर त्याला परत जिवंत करण्याची विद्या त्यांच्याकडे होती, जी गुरुग्रहाकडे नव्हती. आणि त्यामुळे गुरुग्रह देवतांना जेव्हा देवता आणि दानवांचे जेव्हा युद्ध व्हायचे तर गुरुग्रह त्यांना गायडन्स द्यायचे की कुठल्या तारखेला कुठल्या नक्षत्रावर तुम्ही अटॅक करा, कुठल्या दिशेने तुम्ही अटॅक करा की ज्यामुळे तुम्हाला विजय मिळेल. तर हे गायडन्स गुरुग्रह अगदी परफेक्ट त्यांना करायचे देवतांना. पण मुळात दानव शैतान यांचे शुक्राचार्य जे गुरु होते तर त्यांच्याकडे मृत संजीवनी असल्यामुळे तर शैतानाला यांनी मारला देवतांनी आणि विजय मिळवला, पण तेवढ्यात शुक्रग्रह मृत संजीवनीनी परत त्याला जिवंत करायचे. आणि त्यामुळे हे युद्ध एक वेगळ्या पातळीवर वेगळ्या लेवलवर देवता लोकांना नाकेनऊ आणणारं झालं होतं फक्त शुक्राचार्यामुळे. तर मृत संजीवनी म्हणजे आज कुठलाही असाध्य आजार आपण म्हणू तर त्याचं औषध, त्याच्यावरची ट्रीटमेंट ही या गोष्टी शुक्राचार्याकडे होत्या. तर शुक्राचार्य किंवा शुक्रग्रह हे आयुर्वेदला देखील दाखवतो. आज ट्रेडिशनली ज्या गोष्टी आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून यौवन आपलं टिकून राहावं, सौंदर्य आपलं टिकून राहावं यासाठी जे आपण आयुर्वेदच्या काही गोष्टी आहेत पुराणांमध्ये दिलेल्या, त्याचा उपयोग आपण करतो, जडीबुटींचा उपयोग करतो, ते सगळं गोष्टी शुक्रग्रहाकडे येतात. कॉस्मेटिक्स आज हा खूप मोठा बिझनेस आहे. आज इंडिया ज्या पद्धतीने 150 कोटीची लोकसंख्या आहे तर त्याच्यामध्ये यंग आपण लोक, मुलं असतील मुली असतील, तर हे साधारण एक <clears throat> 40-50%च्या वर हे यंगस्टर्स आहेत आपल्या भारतामध्ये. तर इथे सौंदर्याचं प्रत्येकाला आपलं रूपाचं मी कसा दिसतोय याचं नाही म्हणलं तरी व्यक्तीला एक तिथे लक्ष असतं त्याचं, आणि त्यामुळे कॉस्मेटिक्सचा वापर मोठ्या स्तरावर यंग एजमध्ये होतो. तर कॉस्मेटिक्स हा पूर्ण बिझनेस शुक्रग्रहाच्या अंडर येतो. धनसंपत्ती व्यक्तीला किती मिळणार आहे, त्याला पैतृक संपत्ती किती मिळणार आहे, आलेलं धन त्याला बँक बॅलन्स म्हणून त्याच्याकडे कसं राहू शकतं, किती राहू शकतं, का आल्याला ते जात आहे, या सर्व गोष्टी शुक्रग्रहावरून आपल्याला कळतात. शुक्रग्रह आपल्या धनाची अफाट वृद्धी करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे.
त्यामुळे शुक्रग्रह जिथेही विराजमान होतो तिथे व्यक्तीला त्या स्थानातून त्याला धन येऊ शकत आहे. आज वृषभ रास आणि तूळ रास या दोन राशी शुक्रग्रहाच्या आहेत. तर विवाह हे तूळ रास दाखवते, तूळ रास मार्केट प्लेसला दाखवते. आज रिलेशनशिप्स हे पूर्णपणे तूळ राशीच्या अंडर येतं. तर या सर्व गोष्टी मालक शुक्रग्रह कंट्रोल करतो. आज कुटुंब, कौटुंबिक जीवन, कौटुंबिक सुख, आज पैतृक संपत्ती, बँक बॅलन्स या सर्व गोष्टी वृषभ राशीवरून बघता येतात. वृषभ रास शुक्रग्रहाच्या अंडर आहे. तर शुक्रग्रहाचे सर्व गुण या दोन्ही राशीत दिसतात आणि या दोन्ही राशीमध्ये शुक्रग्रहाचे गुण समाविष्ट असतात. शुक्रग्रह मीन राशीमध्ये उच्चीचा आहे. तर मीन राशीमध्ये तो उच्चीचा आहे तर हे भोगाचं स्थान आहे. तर जे भोग माणूस आयुष्यामध्ये भोगतो, सुख भोगतो, हे सर्व शुक्रग्रहामुळे. आज 12व्या घरात मीन राशीमध्ये कुठलाच ग्रह उच्चीची फळं देत नाही किंवा तो कम्फर्टेबल आहे असं नाही, कारण ते लॉसेसचं स्थान आहे, ते आयुष्याच्या शेवटचा टप्पा आहे. दान, धर्म या गोष्टींचं मीन राशीमध्ये समावेश आहे. तर तिथे शुक्रग्रह हा उच्चीचा होतो, कारण तिथे व्यक्तीचा जो भोग आहे आयुष्याचे सुखांचा तो उच्च लेवलला होतो. ते झोपेचं पण स्थान आहे, बेडरूमचं स्थान आहे, संभोगाचं स्थान आहे. आज बेडरूममध्येच व्यक्ती संभोग करतो, तर तिथे शुक्रग्रह जो शृंगाराचा कारक आहे तिथे तो उच्चीचा होतो. आज त्याच्या मीन राशीच्या बरोबर समोरचं घर कन्या, तर कन्या राशीत शुक्र नीच आहे. तो मुळात नीच का आहे? तर शुक्रग्रह महालक्ष्मी माता आहे. महालक्ष्मी मातेला स्वच्छता, आज नीटनेटकेपणा, ब्रँडेड गोष्टी या एक स्वतःचं रूप जो व्यक्ती सांभाळतोय, स्वतःला जास्तीत जास्त मी चांगला कसा दिसेल, प्रेझेंटेबल कसा दिसेल, हे ज्याच्यामध्ये विचार आहेत, अशा व्यक्तीला वर शुक्रग्रह कृपा करतात. आणि कन्या जी रास आहे तर ही षष्ठ स्थान दाखवते. षष्ठ स्थान माणसाची मोठी आतडी, म्हणजे आपण खाल्ल्याच्या नंतर जो वेस्टेज आहे त्याला कॅरी करून आपल्या गुद्द मार्गातून बाहेर काढण्याचा तो मार्ग. तर ते काम समजा शुक्रग्रह कन्या राशीत आलाय म्हणजे त्या कुंडलीमध्ये हे साफसफाई करायचं काम शुक्राला दिलं तर शुक्रग्रहाला ते बिलकुल आवडत नाही, कारण महालक्ष्मी माता आहेत त्या आणि त्यांना काम दिलं थोडक्यात त्या कुंडलीत.
त्यामुळे ते तिकडे नीचीचे असतात. आणि ज्याही व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र नीच आहे तर त्याच्या आयुष्यात त्याला प्रेम कधीच लाभत नाही, त्याला प्रेमामध्ये वफादार पार्टनर भेटत नाही, धोका देणारी लोकं भेटतात, पैशामध्ये कायम फ्रॉड त्याच्याबरोबर होतात. अशी लोकं जवळ येतात की गोड गोड बोलतात, थोडंसं त्याच्याकडून पैसे उधार घेतात आणि पळून जातात. तर या बाबतीमध्ये शुक्र ग्रह कुंडलीत कसा आहे आणि त्याला तुम्हाला शुभफळ मिळवण्यासाठी महालक्ष्मी मातेची कृपा. तुम्ही शुक्रग्रहाचे रंग हा पांढरा आहे. आज दही हे शुक्रग्रहाचं प्रमुख कारकत्व दाखवणारं एक वस्तू आहे. तर याला दही, ताक हे रोजच्या आपल्या जीवनामध्ये तुम्ही ग्रहण करायला सुरू करा. शुक्रग्रह तुमचा हळूहळू बलवान व्हायला सुरू होईल. आज तूळ रास ही व्यापाराला दर्शवते, तर शुक्रग्रहाकडे व्यापार किती भरभराटीला जाईल, व्यक्तीला इन्कम किती मिळेल, या सर्व गोष्टी शुक्रग्रहाकडे येतात. शुक्रग्रह कुठल्याही जातकाचं मुळात कॅरेक्टर कसं आहे हे बघायचं असेल तर शुक्रग्रहाला आपल्याला बघायला पाहिजे. शुक्रग्रह खराब आहे तर कॅरेक्टर लेस व्यक्ती आहे, आणि शुक्रग्रह चांगला आहे तर कॅरेक्टर त्याचं उत्तम आहे हे आपल्याला कळतं. शुक्रग्रह ग्लॅमर आहे, त्यामुळे पूर्ण फिल्म इंडस्ट्री ही शुक्रग्रहाच्या प्रभावाखाली काम करते. शुक्रग्रह ऐशो आराम आहे, लक्झरीजच्या गोष्टी आहेत. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक लक्झरी ही शुक्रग्रहाच्या अंडर येते. शुक्रग्रह गाय आहे. गाय हा साक्षात प्राणी, ज्याला गौमाता आपण म्हणतो, तर हे पूर्णपणे शुक्रग्रहाला डिनोट करते. आज महालक्ष्मी मातेचा वास हा शेणामध्ये आहे गायच्या, त्यामुळे जुन्या घरांमध्ये जिथे शेणाने सारवलेलं घर असायचं तर तिथे एक वेगळ्याच प्रकारचं सुख तिथल्या कौटुंबिक लोकांमध्ये आपल्याला दिसून यायचं. आज तेच आपल्या शहरांमध्ये तो भाग कट झाला, शहाबादी फरशी आली, टाईल्स आल्या आज. तर हे सर्व गोष्टी शनी रिप्रेझेंट करतोय. तर आपल्या घरामध्ये शनीचा वास मोठा आहे, शुक्राचा कमी आहे. त्यामुळे इथे शनी दुःख, दारिद्र्य, कष्ट, पीडा याला दाखवतो. त्यामुळे शहरांच्या घरामध्ये याचं प्रमाणच मोठं आहे. आणि गावाकडे प्रत्येक घरामध्ये गाय असते, गोठा असतो, त्यांचं घर शेणाने सारवलेलं असतं, तर तिथे शुक्राचा वास हा जास्ती प्रमाणात आपल्याला बघता येतो. आणि त्यांचा प्रेमळ स्वभाव, आज शहरी माणूस हा कपटी असतो आणि गावातला माणूस हा प्रेमळ असतो, तर याच्याचमधून आपल्याला हा फरक लगेचच दिसून येतो. वैवाहिक जीवन कसं असणार आहे, व्यक्तीचा वैवाहिक जोडीदार कसा असणार आहे, या सर्व गोष्टी शुक्रग्रह दर्शवतो.
शुक्रग्रहाला बलवान करण्यासाठी आपल्याला गाईला हिरवा चारा खाऊ घालणं शुक्रवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी हा एक उत्तम प्रभावी उपाय आहे. आज वृक्ष, झाड हे बुधग्रहाला दाखवतं आणि झाडावर आलेली फुलं हे बुधग्रह आहे आणि शुक्रग्रह म्हणजे त्या फुलातून जे पुढे फळ येतं ते शुक्रग्रह आहे. आज जे लहान मुलं आहेत, मुली आहेत, ते बुधग्रह आहे. तरुण मुलगी जेव्हा होते, तिला ज्या तारुण्यात ती येते, एक लहान मुलगी 12-13 वर्षाच्या पुढे, तेव्हा ती शुक्र बनते. म्हणजे ती लहान मुलगी बुध आहे, तरुणपणी ती शुक्र आहे आणि जेव्हा ती माता बनते तेव्हा ती चंद्र होते. तर एकच मुलगी तीन वेगळ्या वेगळ्या वयांमध्ये या तीन ग्रहांना दाखवते. लहान मुलगी बुध, तारुण्यात आलेली मुलगी शुक्र आणि माता झालेली स्त्री ही चंद्र. आज देवाने प्रत्येक व्यक्तीला दोन लाईव्ह महालक्ष्म्या त्याच्याबरोबर दिलेल्या आहेत, एक आई आणि एक पत्नी. या दोन स्त्रियांचं म्हणणं फक्त माणसांनी ऐकलं, त्यांना खुश ठेवलं तर त्यांना कधीच शुक्रग्रहाची कृपा मध्ये कमी पडणार नाही. म्हणजे धनधान्य, प्रेम, कौटुंबिक सुख या सर्व गोष्टी त्यांना मिळू शकतात. फक्त या दोन स्त्रिया त्यांच्या घरातल्या, त्यांनी कायम त्यांचा शब्द पाळायला पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकायला पाहिजे. आज त्यांना जसं खुश ठेवता येईल त्याचा त्यांनी पूर्णपणे प्रयत्न करायला पाहिजे. आज ज्या घरातली स्त्री गाणं म्हणत स्वयंपाक बनवते तर तिथे शुक्र ग्रहाची पूर्ण कृपा आहे त्या घरावर आणि त्या घरात कधीच दुःख येणार नाही याची मी गॅरंटी देतो. आजच्या युगामध्ये फक्त ज्ञानी असून उपयोग नाही आहे, तर ज्ञानाबरोबर व्यक्ती पैसे किती कमवतो मग त्याचं अस्तित्व त्याच्या पैशाने मोजलं जात आहे. त्यामुळे शुक्रग्रहाचे कुंडलीमध्ये आपल्याला पूर्ण कृपा असणं आजच्या या कलियुगामध्ये खूपच गरजेचं आहे. आपले डोळे, आपला चेहरा, आपले प्रायव्हेट पार्ट्स, किडनी या गोष्टी शुक्रग्रहाच्या अंडर येतात. शुक्रग्रह कुंडलीमध्ये वीक आहे, खराब आहे तर डोळ्यांचे त्रास होणार आहेत, चेहरा विद्रूप असू शकतो आणि किडनीचा पुढे जाऊन आजार उद्भवण्याचे पूर्ण चान्स असतात. शुक्रग्रह आणि गुरुग्रहाचाही त्या डायबिटीजमध्ये मोठा रोल आहे, पण शुक्रग्रह याच्यामुळे आज 90% डायबिटीज, मधुमेह हा आजार शुक्रग्रहामुळे उद्भवताना बऱ्याच कुंडलीमध्ये बघण्यात आला आहे. शुक्रग्रह लक्झरी ट्रॅव्हल्सला देखील दाखवतो. शुक्रग्रह रिसोर्ट्स, 5 स्टार हॉटेलचा स्टे याला देखील दाखवतं. आज जेवण हेही शुक्रग्रहाकडे आहे. साधं जे जेवण आपण जेवतो घरी ते चंद्रग्रहाकडे येतं आणि ज्याचं एक वेगळ्या वेगळ्या रेसिपीज आपण 5 स्टार हॉटेलमध्ये जे जेवतो तर ते शुक्रग्रहाकडे येतं. शुक्रग्रहाचे शुभफळं मिळवण्यासाठी 6 शुक्रवार तुम्ही गुलाबाचं इत्र हे महालक्ष्मीला चढवायचं आहे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आणि शुक्रदेवाची संपूर्ण शुभता आपण मिळवू शकतो. शुक्रग्रहाचा रंग पांढरा आहे, गुलाबी आहे, तर आपल्याला या रंगांचा उपयोग जास्तीत जास्त आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण कपड्यांमध्ये करू शकतो. हँकरचीफ आपल्याबरोबर कॅरी करू शकतो. याचा अंक 6 आहे. 6 नंबर आपण जास्तीत जास्त वापरात आपल्या वाढवू शकतो आपण. आज शुक्रग्रहाला महालक्ष्मी मातेचे मंत्रजाप, गायीची सेवा या गोष्टी करून देखील आपण त्याची संपूर्ण शुभता मिळवू शकतो. दह्याचं सेवन, दह्याने आंघोळ करणं म्हणजे साबणाच्या ऐवजी दही संपूर्ण शरीराला आपण लावतोय, यांनी देखील शुक्रग्रहाचे संपूर्ण शुभफळं मिळवता येतात. आज अत्तर, इत्र या गोष्टी शुक्रग्रह दर्शवतो, तर याचा वापर जास्तीत जास्त आपण करतोय, त्यांनी देखील शुक्रग्रहाची संपूर्ण शुभता आपल्याला मिळवता येते. धन्यवाद.
Thank you for watching.